सप्तशृंगगड ते नांदुरी मार्गावर सायंकाळी 7च्या सुमारास दरड कोसळली. सुदैवाने कोणतीही प्राणहानी झाली नाही, मात्र यामुळे वाहतूक खोळंबली होती. आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सप्तशृंगी गडावर रविवारमुळे भाविकांची मोठी वर्दळ होती. तसेच पाऊस मोठ्या प्रमाणात होता. त्यातच जोरदार वारे देखील वाहत होते. काही भागात दाट धुक्यांमुळे वाहतुकीला अडथळे निर्माण झाले होते. सायंकाळी अचानक मोठी दरड कोसळली. त्यामुळे रस्त्याने जाणाऱ्या भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तथापि नंतर रस्त्यावर पडलेले दगड तसेच मातीचा ढिगारा हटवण्याचे काम केले. त्यामुळे वाहतूक सुरळीत झाली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रघुवीर जोशी, सप्तशृंगगड.